आयुष्यात नकळत कधी कधी अशा गोष्टी घडून जातात की ज्या गोष्टींचं आपण स्पष्टीकरण किंवा पुरावा देऊ शकत नाही त्या गोष्टी आपल्या आयुष्यावर मोठी छाप उठवून जातात अशी छाप जी आयुष्याच्या शेवटपर्यंत पुसू शकत नाही ती गोष्ट ती वेळ मी कधीच विसरू शकत नाही मी नुकताच दहावीची परीक्षा देऊन मोकळा झालो होतो मुंबईत असलो तरी दिवसभर उन्हाडक्या करणे केबल चित्रपट बघणे टी व्ही गेम खेळणे आणि झोपा काढणे हीच माझी कामे आई घरातील कामे सांगून सांगून कंटाळायची पण मी ऐकली तर ना दहावीच्या परीक्षेच्या मोठ्या सुट्टीनंतर माझे घरात राहणे घरातल्या सर्वांना असहाय्य झालं असावे म्हणून मला गावी पाठवण्याचा अवघड निर्णय घेण्यात आला अवघडच कारण मी घरात लहान मुलगा असल्यामुळे सर्वांचा लाडका होतो मी घरात नसलो तरी घरात कोणाला करमायचं नाही मला गावी पाठवायचं ठरलंच त्याप्रमाणे बाबा मला सोडवायला गावी आले माझं गाव म्हणजे स्वर्गत जणू सातारा जिल्ह्यातून कृष्णा नदीच्या काठावरच झाडांच्या कुशीतलं काळ्या मातीतलं वासातलं सुंदर गाव गावी पण माझे जास्त लाड व्हायचे गावी आजी काका काकी आणि काकांचा मुका आभी दादा आता आम्ही आलो होतो बाबा मला गावी सोडून बाबा निघून गेले गावी आल्यावर माझं वेळापत्रकच बदललं मुंबईत सकाळी दहाला उठायचो तर गावी सकाळी साडेपाचला उठायला लागायचं मुंबईत काही काम करायचे नाही पण इथे उठल्यापासून काम सुरूच मुंबईत रात्री दहा नंतर झोपायचो पण गावी संध्याकाळी सातलाच झोपायचं पाणी भरणे शेतातील कामे वैरणाने गुरांना रानात फिरवणे ही काम आबीदासोबत चालू असायची तसा मी खूप आळशी होतो पण काकांच्या भीतीमुळे सकाळी काम कामही आबीदादासोबत जमेल तशी करायचो आणि आमच्या वाड्यातल्या आम मुलांशी खेळायचं गावातचे दिवस लवकरच संपत नसायचे शहरात रात्र कधी व्हायची कळायचीच नाही आई बाबा किती चांगले आहेत हे मला आत्ता चांगलंच कळलं होतं त्यांची खूप आठवण पण यायची तेव्हा आबीदाच्या किंवा काकांच्या मोबाईलवरून आईबाबांशी बोलताना डोळ्यातून अश्रू व्हायचे काका पण वाईट नव्हतेच कारण त्यांच्यामुळे आता काम करायची आवड आणि चांगल्या सवयी लागल्या होत्या मला येऊन महिना झाला होता आणि गावचं वातावरण पण मला आवडायला लागलं होतं मी खूप बदललो होतो रानात काम करून भाकरी चटणी दही भात खायची ती मजा कळली होती काम करून थकल्यानंतर येणारी झोप कळली होती दिवस असेच चालले होते एकदा आबिदाचे मित्र सुनील संजय विवेक आणि आम्ही दुपारच्या जेव जेवल्यानंतर गप्पा मारत बसलो होतो आणि निघाला विषय भूतांचा मी त्यांचं बोलणं शांतपणे ऐकत होतो ज्या गोष्टीवर माझा ते मात्र विश्वास नव्हता असा विषय निघाला होता, होता। मित्रांच्या बोलण्यावरून ती गोष्ट मला कळाली आमच्या गावात एक वीर आहे पाटलांची नवऱ्याशी भांडण एका बाईने त्या विहिरीत आपल्या दोन महिन्यांच्या बाळासह जीव दिला तीन दिवसांनी गावकऱ्यांच्या उग्रवासामुळे कळलं की त्या विहिरीत कोणीतरी मेले पोलिसांना कळवण्यात आलं तिचे प्रेत विहिरीतून क्रेनने बाहेर काढण्यात आले तिचे प्रेत पांढरे पांढरेशुभ्र पडलं होतं अर्धशरीर माशाने खाल्ले होते डोळे नव्हतेच पण सर्वात भयानक गोष्ट ही होती की तिने लहान दोन महिन्याच्या बाळाला काकेत ठेवून उडी मारली होती ते बाळ अर्ध शरीर तसंच तिच्या काकेतच तस होतं तिच्या पोठाने त्याला घट्ट पकडलं होतं तिच्यावर अंतिम संस्कार झाले वीर साफ करण्यात आली पण रात्री दोन नंतर तिथे वेगवेगळे ओरडण्याचे आवाज ऐकू येऊ लागले विहिरीच्या वाटेने जाणारी काही माणसं हृदयाच्या झटक्याने मरू लागली तर काही माणसं विहिरी झाली विहिरीवरची वाट बंद करण्यात आली गावात पूजापाठ बकरी बळी सर्व उपाय झाले पण विहिरीचं रस उघडेनाच दर अमावस्याच्या रात्री ती बाई त्या विहिरीत उडी मारते असं अभिदादांच्या मित्राचं बोलणं होतं आता त्या विहिरीवर कोणीच फिरकत नाही विहिरीचा मालक आणि विहिरीच्या आजूबाजूला शेती असलेला शेतकरी पण नाही सर्व ऐकल्यानंतर मी बोललो मी स्वतः असं काही नसतं रे सुनील तुला कसं ठाऊक मी स्व सो, तुम्ही स्वतः त्या बाईला पाहिलं आहे का सर्वांनी माना नकारार्थी हलवल्या सुनील अरे मग ती माणसं हृदयाच्या झटक्याने मिली कशी वेडी झाली कशी मी अरे माणसाला भास होतात भासामुळे भीती वाढते आणि त्या भीतीमुळेच त्यांना हृदयाचा झटका किंवा मानसिक आजार झाला असेल कोणाला माझं बोलणं ना पटलंच नाही मी एका बाजूला आणि सगळे एका बाजूला झाले मी अहवान आव्हान दिलं की तीन दिवसानंतर अमावस्या येते मी तिथे जाणारच आणि तुम्हाला चुकीचं ठरवणार सर्वांनी मला सांगितलं असं करू नको अमावस्याचा दिवस आला संध्याकाळपर्यंत घरातली कामे आटपून मी घराच्या अंगणात बसलो होतो आजीला पाहिलं ती पूर्ण घराला दही भाताचं रिंगण घालत होती मी आजी काय करतेस आजी अरे आज अमावस्या भूत बाहेर पडतात कुठल्या भूताची वाईट नजर आपल्याला घरी पडू नये म्हणून रिंगण घालते मी आजी भूत असतात तरी का गं आजी असतात बाळा पण ह्या लायटी असल्यापासून कमी झाली आहेत तू आता कुठे लांब जाऊ नको घरात टी व्ही बघत बस मी हो आजी गेली आणि दादा आला दादा आपण दोघे जाऊ मी खरं ना तुला भीती वाटत असेल तर राहू दे अभिदाता भीती वाटते पण चल बघू गावातील लोक खरं बोलतात का खोट रात्री बारा नंतर आम्ही घरातल्यांच्या नजरा चुकून मोटारसायकलवरून त्या विहिरीजवळ गेलो विहीर खूपच शांत वाटत होती पण थंड थंड हवेमुळे हलणाऱ्या झाडांची कुजबूज चालू होती रातकिडी आणि विहिरीतून पाण्याबाहेर आलेल्या बेडकांच्या आवाजाने त्या शांततेत वेगळं वातावरण निर्माण केलं होतं विहीर पूर्ण भरली होती नव्हती विहिरीत पूर्ण शेवाळ पसरली होती पण तरी विहीर स्वच्छ होती चांदण्यांच्या प्रकाशात विहिरीतलं पाणी हिऱ्यासारखं चमकत होतं विहीर वेगळीच होती विहिरीच्या अवतीभोवती वेग वाळूचं रिंगण होतं त्यानंतर आंबे जांभूळ नारळाच्या झाडांनी त्या वाळूच्या रिंगणाला कुंपणच बनवलं होतं आणि त्यांच्या बाजूला ऊस असलेली रानं होती खरंच कोणालाही आवडेल अशी सुंदर जागेला लोकांनी भूताचं नाव लावून वाळीत टाकलं होतं आम्ही दोघे तिथे शेकोटी करून गप्पा मारत बसलो मी खूप टिंगल करत होतो गावकऱ्यांची इतक्या सुंदर जागेला नावं ठेवत होते म्हणून अभिदाता भिला असला तरी चेहऱ्यावर दाखवत नव्हता तितक्यात बाजूच्या ऊसाच्या रानातून आवाज आला अभिदादा लगेच उठून उभा राहिला मी अरे रानडुकर असेल किंवा सापुंदीर असेल अभिदादा म्हणाला दीड वाजला जाऊया घरी मी थांब अजून अर्धा तास मग निघू अभिदादाची इच्छा नसतानाही तो बसला होता परत पावणे दोन वाजले परत आवाज आला आत्ता मी ओरडलो मी कोण आहे तिथे शिव शिव घाबरू नकोस अभिदादा हे आपण बघू तिथे काय आहे ते तिथे गेल्यावर अभिदा सावरला ते सशाचं पिल्लू होतं त्याला तसंच उचलून आम्ही परत शेकोटीजवळ आलो त्याच्यासोबत खेळायला लागलो अभिदादा मी झोपतो जरा मी भर झोप मी बाई आल्यावर उठवतो तुला दोन वाजलेल्या विहिरीवरच्या वातावरणाची जादू वाट वाटत होती पण झोप यायला लागली मी त्या सशाच्या पिल्ल्याला रानात सोडत होतो तेव्हाच माझ्या खांद्यावर थंड हात पडला मी दचकलो आयुष्यात पहिल्यांदा भीतीची जाणीव झाली मागे फिरतोय तर कोणीच नव्हतं आणि अभिदादा झोपला होता मला भास झाला असावा परत त्या सशाला सोडायला खाली बसलो तोच माझ्या मागील बाजूच्या शेतातून कोणीतरी पळत असल्याची चाहूल लागली आत्ता मात्र भीतीला सुरुवात झाली हातपाय थरथर कापू लागले मी ती चाहूल बघण्याचा प्रयत्न करतोय तोवर विहिरीत काहीतरी पडल्याचा आवाज झाला आता तर माझ्या हृदयाची धडधड वाढली होती मी अभिदाताला उठवलं आणि मी अभिदाता उठ दोन वाजले जाऊया घरी असं म्हणत आबिदा झोपेतच उठला आणि आम्ही मोटारसायकलवरून घरी आलो घरी येऊन दादा झोपला मी पण अंतरुनात शिरून झोपायचा प्रयत्न करू लागलो चादर अंगाशी घट्ट बांधली होती भीतीमुळे अंग चादर कपडे घामाने भिजून गेले होते कारण आयुष्यात पहिल्यांदा भयानक भास झाला होता जेव्हा विहिरीत काही पडल्याचा आवाज झाला तेव्हा मी विहिरीकडे पाहिलं विहिरीतून पाणी उडून बाहेर पडलं पण जसं मी विहिरीजवळ जाऊन विहीर पाहिली तर ती एकदम शांत होती विहिरीबाहेरचे पाण्याचे शिंतोडे पण नव्हते माझ्या मनात प्रश्नांनी घर केलं मी खूप घाबरलेलो होतो कारण आयुष्यात पहिल्यांदा त्या नकारात्मक ऊर्जेशी माझा सामना झाला होता अभि झोपला होता माझ्या खांद्यावर त्या बाईचाच हात होता तो एकदम थंड आणि ओला होता शिवाय तिच्या हातातल्या बांगड्या माझ्या खांद्याला जाणवल्या होत्या शांत हुभासलेला तो उसाचं शेत अचानक आवाज करू लागलं होतं ती धावत जाणारी चाहूल त्या बाईचीच होती कारण तिचं पैजण वाजत होतं आणि हातातल बाळ रडत होतं विहिरीत काहीतरी पडलं नसेल तरी मागे ते पाणी उडताना स्पष्ट दिसलं होतं पण जवळ गेल्यावर विहिरीतलं पाणी शांत होतं आणि दूरवरून मला दिसलेल्या उडलेल्या पाण्याचा एक पण शिंतोडा तिथे नव्हता ती मला दिसली नसली होती। ती होती आणि तीच असणं मला चांगली जाणवली होती माणूस मेल्यानंतर येणारा उग्रवास मला विहिरीजवळ आला होता मी कोणाला ही गोष्ट सांगू शकत नाही दुसऱ्यांशिवाय सकाळी सर्वांनी मला विचारलं ती होती का मी नाही रे ती फक्त आपला भास असतो तिथे कोणी नव्हतं नंतर दोन दिवसांनी मीच्या बाईंनी आत्महत्या केली तिची माहिती काढून तिच्या घरी मी गेलो ती एका झोपडीत राहते तिथे गेलो तर ती कोणीच नव्हती त्या घराच्या बाजूने एक आजी आली आजी कोण रे तू मी गावातलाच आहे शेराकडे राहतो पोलीस दादांचा नातू आजीबाई मग बर मग इथे कशाला आला होतास मी नंदाताई इथेच राहतात का आजी इथेच नाव घेऊ नको त्या लावसटणीचं स्वत विरीत उड मारून मेली आणि नातवाला बी खाल्लं माझ्या आणि पोराला बी मारलं माझ्या मी काय झालं होतं आजीबाई माझा लेख बेवडा होता घरी तमाशा करायचा पिऊन बापावरच गेला होता पण मी त्याच्या बापाला सहन केलं ना मग हिला काय ताड भरली होती माझ्या नातवाला घेऊन हिरीत उडी मारली लाव त्याच त्याचविरीत माझं पूर्ग बुडून मिलं मी म्हणालो ते कसं काय आजीबाई म्हणाल्या ती आणि माझा नातू मेल्यावर माझ्या लेखानं दारू सोडली नंतर तो चांगला कामाला लागला पण एक दिवस तो मोऱ्यांच्या पिंट्याने सांगितलं तुमचं पोरग आमच्याबरोबर त्या विहिरीत पवत होतं आणि गाळात पाड अडकून मेलं माझं पोरग बुडूनच मरू शकत नाही ते पवण्यात खूप हुशार होतं एकदा नदीला पूर आला होता तेव्हा आमच्या मोती कुत्र्याला गाळातून काढून वाचवलं होतं आजीबाईंचं बोलणं ऐकून मी निघून आलो पण मला एक कळलं नाही जर त्रास देणारा नवरा मेला असेल तर मग तिची आत्मा का भटकत असेल खूप माहिती काढल्यावर कळलं की जेव्हा नंदाताईंचे अंतिम संस्कार झाले तेव्हा त्या लहान बाळाला वेगळ्या ठिकाणी पुरण्यात आलं मला वाटतंय त्या मुलासाठीच नंदाताईंची आत्मा फिरत असावी काही दिवसांनी मी घरी मुंबईला आलो पण मला त्या जिवंत विहिरीची स्वप्न पडतात असं वाटतं मी त्या विहिरीत पडलोय आणि बिनडोळ्याच्या पांढऱ्या पडलेल्या अर्धवट माशांनी खाल्लेल्या अवस्थेत नंदाताई तशाच बाळाला काकेत घेऊन माझ्यासमोर उभ्या आहेत आणि मला जागाल्यावर पूर्ण अंग भिजलेलं असायचं हीच गोष्ट माझ्या आयुष्यावर छाप टाकून गेली जर सकारात्मक ऊर्जा या निसर्गात असू शकते तर नकारात्मक ऊर्जा असणारच या निसर्गात मी सत्ता सत्ता आज सत्तास सत्तावीस वर्षांचा झालोय पण आज पण त्या विहिरीजवळ जायला घाबरतो ते असो सत्य आहे जे कोणाला खरं वाटणारच नाही लोकांनी आता विहीर विजवली आहे विहिरीजवळची झाडं मोडली विहिरीच्या बाजूची वाट मोठी केली विहिरीजवळ शेती असलेल्या लोकांनी तिथे एल ई डीचे दिवे लावलेत तरी पण ती विहीर जिवंतच आहे ती नंदाताईंच्या गुप्पीत लपवायला नंदाताईंना मदत करते